आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड काल सकाळी सव्वा दहा वाजता चांदवड तालुक्यातील रायपूर येथील आहेर वस्ती येथे भर दिवसा बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. यामुळे शंभर ते दोनशे माणसांचा जमाव जमला होता. ही बाब वनविभागाला समजताच तातडीने घटनास्थळी धाव घेतली, पण परिसरात चांगलीच झाडे असल्याने बिबट्याचा शोध लागू शकला नाही. याबाबत वनविभागाने सतर्क होऊन बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा व नागरिकांमध्ये जी काही घबराट झाली आहे त्यामध्ये शांतता निर्माण करावी अशी मागणी पशु प्राणी मित्र माहिती अधिकार संघटना नाशिकचे जिल्हाध्यक्ष भागवत झालटे यांनी दिली. भागवत झालटे यांनी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, तहसीलदार मंदार कुलकर्णी व येवला वनपरिक्षेत्राचे वनाधिकारी R F O Rahul Ghuge यांना सविस्तर माहिती दिली आहे. तसेच परिसरातील नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब आहिरे.
आज सकाळीसुद्धा मनमाड लासलगाव रोडवर भडाणे गावानजीक आहेर वस्तीजवळ बिबट्याचे दर्शन झाल्याचे आढळून आले. यंत्रणा स संपूर्ण सक्षम असून या ठिकाणी नागरिकांना वारंवार बिबट्याचे दर्शन होत आहे. तरी प्रशासनाने काहीतरी प्रयत्न करून ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.
नागपूरवरून मनमाड रोडने जात असताना भडाणे गावाजवळ या ठिकाणी आयर वस्तीच्या इथं आज पण बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. या गावात मागील तीन चार दिवसापूर्वी पण एक दुर्घटना घडलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एक युवक या ठिकाणी ठार झाला होता. काल परवा पण राऊड येथे एका महिलेवर हल्ला झाला होता. स्थानिक प्रशासन आणि या ठिकाणी वन विभागाला कळकळीची विनंती आहे सगळ्या ग्रामस्थांकडून की आज जो बिबट्या या ठिकाणी दिसला याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि इथल्या स्थानिक लोकांना भयमुक्त करावं. आज पण या ठिकाणी खूप साऱ्या प्रमाणात दहशत आहे आणि खूप सारे या ठिकाणी लोक जमा झालेली आहे आणि आज ही जी काही दुर्घटना परत घडू नये यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर पाऊल उचलावं. धन्यवाद.